हॅलो, हाय, नमस्कार. ही कशाची भाजी आहे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण कोणी कोणी ही भाजी खाल्लेली आहे आणि कोणाकोणाला ही भाजी आवडते ती मला नक्की क कॉल करून सांगा. आणि ही भाजी एक नंबर झालेली होती. आणि व्हिडिओ एका इंट्रोनंतर.
हॅलो, आज मी बनवत आहे ही कशाची भाजी असेल तुम्ही सांगा. कांदा आणि चिंचा टाकलेले आहे आणि ही भाजी आहे. ही भाजी मला तुम्ही कमेंट करून सांगा कशाची आहे. आणि थोडी बटाट्याची चटणी पण करणार आहे, तर बटाटे मी शिजून ठेवलेले आहे इथं. आता ही भाजी प्रणिता ताईला खूप आवडते, पण प्रणिता ताई सॉरी, मला ही एक शेजारच्या ताईने दिलेली आहे, त्याच्यामुळं ती खूप थोडी आहे. तुम्ही वाटलंच तर खायला भाजी खायला येऊ शकता. म्हणून हे बघा मी ही भाजी बनवते. याच्यात मी दोन कांदे आणि चिंचा भरपूर टाकलेला आहे, कारण ही भाजी आंबट असली ना तेव्हा खूप छान खायला लागते, अप एकदम भारी. आणि त्याची ना तर ह्या हे बघा अशा काड्या राहत्या ना, त्या मी काढून टाकत आहे. हे बघा अशा फक्त पानं पानं घ्यायचे या भाजीच्या आपल्याला. मस्त भाजी होती ही. ओडे बाबू आचू नाही कोलाई चले. हे बघ हे कांदे कापले मी दोन आणि आता ते परतायला टाकलेले, तोपर्यंत ही भाजी थोडी निसून घेऊ म्हटलं. हं ते नाही खायचंय. पाणी देऊ का तुला पाणी? हं? काय काय मम्मा? चालेल बाय, भाजी झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. देवपूजा ते सगळे झालेले आहे आणि माझ्या देवांची खूप फजिती चालू आहे, कारण पहिले मी देव भिंतीला टांगलेले होते, तर कोणी म्हणायचं भिंतीला टांगलेले देव काय चांगले नसते, असं नाही तसं नाही. मग आता हा पसारा इथं जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे असे मी देव ठेवलेले इथं टेबलवर. खाली जर देव ठेवले ना आदूशेठ सगळे देव कुठं ठे टाकून देतील काही समजणार नाही, त्याच्यामुळं मी मग असे वरती देव ठेवलेले, इथंच पूजा ते करते. कसं आता घर छोटं असल्यामुळं प्रॉब्लेम येतोच त्याच्यामध्ये, पण देव पण समजून घेते त्याच्यासाठी. पूजा झालेली आहे, पोळ्याचं पीठ भिजवलेलं आहे. आता ही भाजी हे अशी वरती इकडं पीठ भिजवलेलं आहे, बटाटे पण शिजवलेले आहे. आता दुसरे चालू कार्यक्रम करायचं. बाय. ह्या भाजीत हिरवी पण मिरची टाकता, पण मी आता लाल मिरची टाकते. ही लाल तिखट आहे, घरचं लाल तिखट आहे. हे थोडं ब्राऊन ब्राऊन दिसतंय पण रेड येते मोबाईलमध्ये, का बरं असं ब्राऊन दिसतंय काय माहिती. आणि आता याच्यात थोडं तेल ॲड करावं लागेल, थोडं मीठ टाकते, आपली भाजी होऊन जाईल.
मीठ पण ॲड केलेलं आहे. आता लगेच आपली भाजी ॲड करायची आणि याच्यात थोडंसंच पाणी टाकावं लागतं. वा वा. आता या भाजीत पाणी टाकून आपल्याला हे करा. काय रे दादा?
हे बघा, आता ही आपली भाजी झालेली आहे मस्त. आणि याच्यासोबत पोळ्यासोबत आम्ही ही भाजी खाल्लेली आहे.
हा
खूप छान ही भाजी झालेली होती.
हा
हा व्हिडिओ एक तारखेचा आहे.
हा खायला तुम्ही?
हां, हो,
मी नाही खायला.
तुला करू मग आपण. आणि त्या दिवशी आदूला मी पराठे पण बनवले होते.
आम्ही केला आहे आलू पराठा.
हे आलू पराठे आहे.
हे बघा, आलू पराठा असा झालेला आहे आमचा. अ, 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 अ.
नो पराठे.
तर आदूंनी हा खात आहे. चल आदू.
खूप छान.
ओ बाबू, ओ ओ, बचा बचा बचा, चला. हा अ काय पाहिजे? निमोत निमोत बघ.
मम्मा, मी पाण्यात गेलोय, मला कोणीतरी काला. मम्मा, मम्मा, I mamma, आता काय करू? थांब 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 थांब, तू दिसतोय ले, दिसतोय.
मोठे विसरून गेली.
उद्या आपला व्हिडिओ गावाकडचा येणार आहे. कोणाकोणाला चिंचा खायच्या असेल त्यांनी मस्त कमेंट करा.
चला शेतात जायचं आपल्याला, चला.
आणि गावाकडचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, आम्ही गावाकडे गेलो होतो, दीदीचा बर्थडे होता, तो पण ब्लॉग बनवलेला आहे. तर तो बघायचा असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता चाललो होतो शेतात. आमच्या आदूची काही चप्पल सापडत नव्हती, पण नंतर सापडली. ते पण बघायचं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. Bye bye, thank you. Video आवडला असेल तर लाईक फॉलो नक्की करा. Bye bye, thank you. काम चालू आहे.